नमस्कार मंडळी, झाला का चहा नाश्ता सर्वांचा? बरेच दिवस झालेत, बऱ्याच कमेंट्स आल्यात, व्हिडिओ येत नाहीत आहे तुमचे. पण सगळ्यांना माहिती आहे आता फार्मर पक्षी आहेत आणि मायलेकी मिळून एकच फोन वापरतो, त्यामुळे सगळेच प्रॉब्लेम, शेतातली कामं. आणि आज व्हिडिओ बनवण्याचं एक विशेष कारण म्हणजे आपल्या फार्मवरच डायरेक्ट आता कोण आलं आहे, तर ॲक्सिस बँकेचे सेल्स मॅनेजर आहे आहेत ते आलेले आहेत. मला क्रेडिट कार्डची ऑफर आहे, तर ते इथंच सगळं आता ऑनलाईन सगळी सेवा झालेली आहे. पहिलं कसं होतं की आत्ताचा काळ कसा आहे, अगदी पिझ्झा बर्गर तुम्ही घरपोच मागू शकता, तसं आता बँकेची लोकंसुद्धा आपल्याला घरपोच सगळी सेवा देत आहेत. आणि ॲक्सिस बँकेचं अकाउंट माझं पंधरा ते सोळा वर्षापासून तिकडेच आहे. आणि गावाला आले, इथे दोन तीन वेळा बँकेत गेलो, थोडंसं काम होतं, तर तिथं खूप छान आम्हाला सहकार्य केलेलं आहे सगळ्यांनी, स्टाफनी. तर ते आज आलेले आहेत, साहेब आहेत आपल्यासोबत, तर ते आमचे गाववालेच आहेत. नमस्कार सर, कशासाठी आले तुम्ही सांगा आता आमच्या प्रेक्षकांना.
नमस्कार मॅडम. अ, मॅडमला क्रेडिट कार्डची जी ऑफर होती, ती क्रेडिट कार्ड मॅडमला हे करण्यासाठी अ, मॅडमचं डायरेक्ट पोल्ट्री फार्म जे आहे त्याच्यावर चक्कर मारायला आलो होतो. त्या निमित्ताने त्यांच्या पोल्ट्री फार्मचंही बघणं झालं, ते किती पक्षी हे आहेत काय आहेत, त्यांनी सगळे त्याच्याबद्दल पण माहिती दिली. आणि मॅडमचं जे मागच्या दहा बारा वर्षापासून जे अ, आपल्याकडे जे अकाउंट आहे ते जी मॅडमची सर्व्हिस वगैरे आपण कशी देतो हे ते पण त्यांना सांगितलं. तसं मॅडमचा एक प्रश्न होता आम्हाला की तुम्ही घरी जाऊन आजकाल अ, हे करता, डोअर टू डोअर सर्व्हिस देता, तर ते पण मॅडमचं शंकेचं थोडंसं निरसन केलं की जसं नॅशनलाइज बँकांमध्ये आणि प्रायव्हेट बँकांमध्ये थोडासा फरक आहे. प्रायव्हेट बँकांमधली जी सर्व्हिस असते ती आम्हाला घरी जाऊन पण द्यावं लागते बऱ्याच वेळेला. कस्टमरचे जे काही फर्मचे अकाउंट असतात, करंट अकाउंट वगैरे, ते घरी जाऊनच आम्ही हे करतो सगळं, म्हणजे जे सर्व्हिस वगैरे जे काय असते सगळे देतो. येस.
तर मंडळी, गेले पंधरा वर्षापेक्षा जास्त वर्षापासून माझं ॲक्सिस बँकेतच अकाउंट आहे. कॉटन किंगला जॉब केला मी बारा वर्ष, त्याच्या आधीपासून माझं ॲक्सिस बँकेतच अकाउंट आहे. तिथली सॅलरी कॉटन किंगच्या लोकांची टोटली सगळ्यांची सॅलरीसुद्धा ॲक्सिस बँकेत होती. आता कॉटन किंगचे आमचे मित्रमंडळी सगळे सहकारी बघत असतील हा व्हिडिओ, तर त्यांच्याही लक्षात येईल ॲक्सिस बँकेची सर्व्हिस कशी आहे. तर घरपोहोच जर सेवा भेटत असेल तर आपलाही वेळ वाचतो आणि खरंच शेतकऱ्यांसाठी तर खरंच खूप छान ही सेवा आहे घरपोच, कारण वेळ वाचतो, आपल्याला बाहेर जाता येत नाही आहे. आणि असं घरपोच जर आपल्याला सगळ्या सुविधा भेटल्या तर नक्कीच आपला वेळ वाचतो. शेतकऱ्यांना किती कामं असतात ते प्रत्येकाला माहिती आहे. आणि आता हल्ली तर काय म्हणतात त्याला, युगच असं आलं आहे, हे धावपळीचं जग आहे, इथं प्रत्येकाला घरपोहोच सगळं लागतं. ऑनलाईनचं जमाना आलेला आहे, त्यामुळं फर्स्ट टाईम मला असं हे झालं आहे की साहेब पार घरापर्यंत शेडपर्यंत आले आणि माझं क्रेडिट कार्डचं ऑफर होती ती, तर ती आता मला क्रेडिट कार्ड मिळून जाणार आहे, एक महिनाभरात येऊन जाईल त्यांनी सांगितले. आणि माझं बारामतीची शाखा त्यांनी इथं ट्रान्सफर पण केलेली आहे.
आठ दिवसात येऊन जाईल.
ऑनलाईन सगळं केलेलं आहे. तसं दुसऱ्या बँकेमध्ये मी आताच सांगितलं कुणाचे आपल्याला नावं घेता येत नाही दुसऱ्या बँकेचे, तर माझे दोन तीन बँकांमध्ये अकाउंट आहेत, तिथंही त्यांना सांगितलं मी मला बारामतीवरून मला इथं ट्रान्सफर करा, पण त्यांनी सपशेल नकार दिलेला आहे. पण मला अमोल सरांचं खूप सहकार्य मिळालेलं आहे याच्यामध्ये, की त्यांनी मला ते ट्रान्सफर करून दिलेलं आहे आणि घरातल्यासारखंच वातावरण वाटतंय मला मी कुठेही गेले तरी, कारण आपला स्वभाव पण तसा आहे. आणि हल्ली हे असं निघालेलं आहे की स्टाफ लोक खरंच खूप छान सर्व्हिस देत आहेत. बँकेमध्ये जा तुम्ही, हॉस्पिटलला जा, तर आता हे युग बदलत चाललेलं आहे आणि अशी घरपोच जर सगळी सेवा भेटली तर नक्कीच शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे आणि याचा फायदा घ्यावा सगळ्यांनी असं मला वाटतं. आता अजून एक सांगायचं मंडळी, काय झालं आहे, जवळजवळ दीड वर्ष झाले, दीड वर्षापेक्षा जास्त काळ निघून गेला आहे. मी माझी पेन्शन जी मला भेटते आहे ती कधी काढायला बँकेत गेलेच नाही, जी माझी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये जमा होती. तर आम्ही तिथं गेलं, तिथं आम्हाला खरंच सहकार्य मिळालेलं नाही आहे. त्यांनी सरळ आम्हाला बारामतीला जावं म्हणून सांगितलं आहे. म्हणून मी अमोल सरांचा थोडंसं सल्ला घेतला, त्यांनी पण सांगितलं तिथूनच तुम्ही ट्रान्सफर करून घ्या, सगळेच बँकेचे लोक सहकार्य करतील असं नाही आहे, प्रत्येकाचे नियम वेगळे आहेत. दीड वर्षानंतर आज अचानकच असं वाटलं दोन दिवसापूर्वी की चला थोडेसे पैसे काढूया आता पेन्शनमधले जे जमा झाले असतील, आणि तिथं गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की तुमची पेन्शनच जमा नाही. ते चेक केलं आम्ही, एंट्री पण मारलेली नव्हती पासबुकवर, सगळा गोंधळ झालेला आहे. आता आम्हाला पुन्हा ऑफिस जे पी एफचं ऑफिस आहे आमचं, तिथं जाऊन आता अर्ज द्यायचा आहे, तिथं माहिती द्यायची आहे. तिथून त्याच्यानंतर सरांनी पण सांगितलं की हयातीचा दाखला मी दिलेला नाही आहे, जो मला माहीत नव्हता की दरवर्षी हयातीचा दाखला द्यावा लागतो आणि आमच्या मुलाचा मुलीचा माझा जे माहीत नसल्यामुळं राहून गेलेला आहे. तर सगळं आता पक्षी गेल्यानंतर आता आम्हाला पुण्याला जायचं आहे पी एफ ऑफिसला, आणि तिथं सगळं आता गेल्यानंतर सगळा हा गोंधळ सविस्तरपणे तिथं सगळं सांगून ते आता निस्तरून घ्यायचं आहे. तर चला मंडळी, खूप काम पडलं आहे, जेवण करायचं आहे अजून. पक्षी आपले एकदम भारी आणि झकास आहेत. मर पूर्णपणे थांबलेली आहे, औषधं बिवषधं सगळे व्यवस्थित चालू आहे. आणि ह्या वेळेस मात्र खरं खरं सांगते की मला अजिबात लोड आलेला नाही आहे. धावपळ तर होतीच आहे खाद्यपाणी करताना फक्त, पण एरवी गेल्या वेळेस जे आमचे हाल झाले ते ह्या वेळेस अजिबात नाही आहे. निवांतमध्ये काम चाललेलं आहे. आता ॲक्सिस बँकेचे साहेब आणि ते आले होते, अमोल सर आणि ते आता गेलेत. चला आता घरी जाते. घरी जाता जाता आता तुम्हाला हे बघा इथं दाखवते. इथं पहिलं कोथिंबीर आणि ते होतं, सगळं होतं, आंबट भाजी वगैरे ते सगळं विकलेलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये परत मी धने गवार लावलेली आहे. शेडवरचं काम करता करता हे असं काम चालू आहे. लसूण वगैरे खूप छान आलेला आहे आपला.
याच्यामध्ये सुद्धा मी पहिले कोथिंबीर विकल्यानंतर आता इथे सुद्धा मी कोथिंबीर परत लावलेली, म्हणजे धने लावलेले आहेत. आता ती पण विकायला येईन. उतरलेली छान आलेली आहे, पाणी देऊन झालं आहे सगळं. आता आम्हाला रात्रपाळीची लाईट आहे, त्यामुळे शनिवार रविवार थोडं थोडं करून मी एवढं सगळं भरणं केलेलं आहे.